दिलेला ना. हे बघा मित्रांनो, चैत्यभूमी दादर इथं गर्दी आहे आणि सगळे लोक बसलेले आहेत. कोणी नाश्ता करते, कोणी काय खात आहे आणि सगळे आपले भारत देशातून नव्हे तर सर्वच ठिकाणाहून आपले परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी, महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी अनुयायी आलेले आहेत आणि खूप खूप दुरून आलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही, जिकडे तिकडे गर्दीच गर्दी, जिकडे तिकडे भीमसैनिक सैनिक आहेत.
लहान मुलं आहे का काय?
हे बघा मित्रांनो, हे लोक आईस्क्रीम खात आहेत इथे. हे गरीब लोक आलेले आहेत.
पाणी पिऊ नये.
हे बघा मित्रांनो, हे दर्शन घेण्यासाठी इथं आलेले चैत्यभूमी.
मला काढा ना.
मला काढा म्हणतात, तुम्हाला काय काढू
यायला बी काढा ना, मग दिसू द्या ना, मग नंतर व्हिडिओ मध्ये दिसत.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही व्हिडिओ घ्यायला तर हे बी दिसू द्या ना.
हा, हे बघा गरीब लोक आलेले आहेत. हे बघा, आम्ही आलेलो आहे, आमचं सहकुटुंब आलेलं आहे. हे आहे माझी धर्म अर्धांगिनी, धर्म काय म्हणतात ते, धर्मपत्नी. आणि ही माझी मुलगी आणि हे आमच्या मोठे शेठ, हे छोटे शेठ, <laughs> हे आमचे सरदार. हे बघा मित्रांनो, खूप अशी गर्दी आहे, सर्व अनुयायी आलेले आहेत. आणि हे बघा, खूप गर्दी होती. म्हटलं मुलींना, लहान लेकराला घेऊन जमणार का नाही जमणार, परंतु ट्रेनमध्ये काय तेवढी गर्दी नसल्यामुळे काय वाटलं नाही. आणि बघा इकडे
बाय काय
मित्रांनो, इथं इकडे सेट केलेलं आहे मित्रांनो, पाऊस वगैरे आला तर रात्रीसाठी आणि सावलीसाठी. हा बरं, एक मी मीटिंगमध्ये. हे बघा, खूप अशी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, नाश्त्याची सगळ्याची व्यवस्था केलेली आहे. जागी जागी जेवणाचे स्टॉल वगैरे लावले आहे, पुस्तकाचे स्टॉल वगैरे लावले आहेत. आणि खूप हे बघा, कचऱ्याचं गाडीचं नियोजन पण चांगलं केलेलं आहे यावर्षी. कचऱ्याच्या गाड्या जागोजागी फिरत आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
चला मग काय खायचं बघू.
हे बघा.
ते शेड मध्येच असतात वाटतं.
हम्म.